नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ या shadaashri Mantracha aarth नेमका काय आहे, याचा किती जप केला असता हा मंत्र सिद्ध होतो, या मंत्राच्या प्रभावामुळे आपल्या आयुष्यात काय काय फायदे होतात, चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी Guru Mauli या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांना वटवृक्ष स्वामी असेही म्हटले जाते. त्यांचा श्री स्वामी समर्थ हा shadaashri Mantra आहे. पण हा मंत्र म्हणजेच स्वामींचे नाव नाही. स्वामी समर्थ हे प्रभू दत्तांचे तिसरे अवतार समजले जातात. श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणजेच Brahmand vasiya अद्वैत प्रकृती purusatmak Taarak Mantra आहे. तारक म्हणजेच काय, तर तारक म्हणजेच मुक्त करणारा किंवा तारून नेणारा हा मंत्र आहे. जसं की ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त हे Kalyug आचे तारून नेणारे मंत्र आहेत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा सुद्धा ब्रह्मांडाचा तारक षडाक्षरी म्हणजेच सहा अक्षरी Bij Mantra आहे. तर मंडळी, आता आपण बघूयात श्री स्वामी समर्थ या shadaashri Mantracha नेमका अर्थ काय आहे. तर श्री म्हणजेच स्वयं Shripad विराजित सद्गुरु दत्तात्रय स्वामी महाराज. तर स्वामी या शब्दाचा अर्थ म्हणजेच स्वामी या शब्दाची फोड केली असता स्वा आणि मी असे होते. म्हणजेच स्वा म्हणजेच काय, तर स्वा म्हणजेच भस्म करणे किंवा आत्मसमर्पित करणे, आणि मी म्हणजेच काय, तर मी म्हणजे माझे अज्ञान, रिपू, ईर्ष्या, गद. ही झाली आता स्वामी या शब्दाची फोड. म्हणजेच स्वामी म्हणजेच काय, तर मीपणा स्वाहा करणे किंवा मीपणा आत्मसमर्पित करणे होय. आता आपण बघूयात समर्थ या शब्दाचा अर्थ काय. तर समर्थ म्हणजेच संसाररूपी भवसागर सहज तारून नेण्यासाठी माझे स्वयंभू शिवतत्व जागृत करा. त्याचप्रमाणे आपण बघूयात श्री स्वामी समर्थ म्हणजेच काय, तर श्री स्वामी समर्थ म्हणजेच Shripad विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझ्यातील मीपणा भस्म करून माझे स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपेने जागृत करा, असा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अर्थ होतो. तर मंडळी, आता आपण बघूयात या मंत्राचा कधी व किती जप करावा, या जपामुळे काय काय फायदे होतात, या जपाच्या किती माळा आपण करू शकतो. या मंत्राचा जप रोज नित्यनेमाने एक, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक किंवा एकशे आठ माळी अथवा यापेक्षा जास्तीत जास्त तुम्हाला जेवढा जमेल तेवढा तुम्ही दिवसभरात करू शकता. समजा एखाद्या घरामध्ये वारंवार भांडणे, कटकटी, एकमेकांशी न पटणे, तसेच घरात खूप पैसा येतो पण टिकत नाही, घरावर सतत आकस्मिक संकट येणे, घरात शांती नाही, अशा घरातील सर्व लोकांनी रोज नित्य नियमाने नित्य सांगितल्याप्रमाणे एक, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक किंवा एकशे आठ जेवढ्या प्रमाणात तुम्हाला शक्य होईल, जेवढ्या प्रमाणात जमतील तेवढ्या प्रमाणात रोज तेवढ्या माळींचा जप करावा. तसेच तुम्ही या जपाचा उठता बसता काम करत असताना रात्रंदिवस सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जर जप तुम्ही तोंडाने किंवा मनातल्या मनात करत राहिला तरी सुद्धा या जपाने जस जसा जप वाढत राहील तस तसं घरातील परिस्थिती सुधारेल व घरात शांती येईल. आणि जेव्हा या मंत्राचा सहा लाख जप पूर्ण होईल तेव्हा या मंत्राची प्रचिती येऊ लागते. या मंत्राच्या प्रभावामुळे घरातील भांडणे बंद होतात, घरातील लोकांमध्ये प्रेममय वातावरण निर्माण होते, वास्तुशुद्धी होऊन वास्तू शांत होते, घरावर येणारी आकस्मिक संकटे दूर होतात. समजा एखाद्या घरावर मोठं संकट येणार असेल तर या मंत्राच्या प्रभावामुळे त्यांचं रूपांतर एकदम छोट्या संकटात होतं आणि त्यांचा जो त्रास होणार असतो तो आपल्याला जास्त जाणवत नाही. रोज या मंत्राच्या जपामुळे आपल्याला संत सज्जनांचा सहवास लागतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडते व एक अदृश्य Divya Shakti आपल्या संरक्षणार्थ आपल्या पाठीशी खंबीर उभे आहे असे वाटू लागते व मनातील संपूर्ण भीती कमी होते. तर असा हा सहज सुलभ असलेला Kalyugatil श्री स्वामी समर्थ जप अहोरात्र घरातील सर्व लोकांनी जपावा, म्हणजे सर्वांचेच घर संकटमुक्त होऊन प्रत्येकाचे घर स्वामीमय होईल. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.